तर नमस्कार मित्रांनो, Brand Shetkariमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आपल्या गाडीला भूक लागली होती म्हणून आपण पेट्रोल टाकण्यासाठी आलो. भाऊला म्हणलो दोनशे वीस रुपयाचं पेट्रोल टाक म्हणलो. भाऊ खुशी खुशीमध्ये म्हणला अख्ख्या पाच मिनिटाच्या आत टाकतो म्हणला. दोनशे वीस रुपयाचं पेट्रोल भाऊनं टाकलं, तुम्ही पाहू शकता. पेट्रोल टाकल्याच्या नंतर भाऊला कडकडी आपण नंबर एक अशी बंडलमधली नोट भावानो कडकडी नोट दिली पाचशेची. भाऊनं आधी दोनशे रुपये दिले, नंतर म्हणला भाऊ चिल्लर नाहीत का म्हणला वीस रुपये, मी नाही म्हणलो तर भाऊनं ऐंशी रुपये चिल्लर दिले आणि मी निघालो पुढं. गाडीमध्ये पेट्रोल टाकल्याच्या नंतर भावानो डायरेक्ट आलो मामापाशी. मामा म्हणलं एकदम असं भारी पुष्पगुच्छ द्यावं म्हणलं. मामा म्हणले खाली पिशवी आहे म्हणले, त्या पिशवीत हात टाक आणि जे तुला पसंत आलं ते घेऊन जाय म्हणले. मग मी ताजं ताजं पुष्पगुच्छ घेतलं भावानो, हिरवगार दिसू लागलं, भारी ताजे ताजे फुलं दिसू लागले. मामाची नजर तर आपल्यावरच होती. मामा म्हणू लागले नेमकं तू पुष्पगुच्छ तरी कुठं चालला बाबा मला तरी सांग. मामा म्हणलो काळजी करू नका म्हणलो, आपल्या Brand Shetkari यूट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओ येईल, तो व्हिडिओ पहा म्हणलो आणि व्हिडिओ पाहून त्याच्या खाली कमेंट करा म्हणलो. मामा म्हणले ठीक आहे म्हणले. चला तर मग भावानो जाऊया पुढं. कारण की आजचा हा व्लॉग जो आहे भावानो, या व्लॉगमध्ये खूप काही तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्हाला तर माहीतच आहे, अख्ख्या महाराष्ट्राला ज्याने वेड लावलेला आहे एका खेडेगावातला मुलगा अवधूत पौळ आणि उमेश भाऊ शिंदे आणि त्यांची पूर्ण टीम, पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी वेड लावलेला आहे.
बात तो सही है.
अचानक जर त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला एकदम तुम्हाला असं भारी वाटते, एका खेडेगावातला मुलगा हे एवढं काही सर्व करू शकतो. आज आपण जाणार आहोत, त्यांचं गाव आहे तालंग, आज आपण जाणार आहोत त्यांच्या गावामध्ये. त्यांनी नेमकं कसं म्हणजे सुरुवात कशी केलेली आहे हे सर्व त्यांना आपण विचारणार आहोत. त्यामुळे भावांनो व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि चला तर आता जाऊत आपण पुढे. तर खरं तर मित्रांनो या ठिकाणी आलो आपण अवधूत भाऊ आणि उमेश भाऊ शिंदे आणि त्यांची पूर्ण टीम त्यांना भेटण्यासाठी आलो. आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर भावांनो खूप काही आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपण त्यांना विचारूया. उमेश भाऊ शिंदे आहेत या ठिकाणी आणि त्यांची पूर्ण टीम आहे. तर आपण त्यांनी जे प्रोसेस केलेली आहे, समजा व्हिडिओ वगैरे काही बनवतात, तर आपण त्यांच्याविषयी थोडंसं माहिती घेऊया. चला तर मग आपण त्यांच्याकडे जाऊया.
शांता या नावानं आपले भाऊ आहेत आणि त्याच्यानंतर इवाई या नावानं विशाल मोरे आहेत आणि त्यांच्यानंतर आपले उमेश भाऊ आणि त्यांच्यानंतर आपले अवधूत भाऊ. खरं तर यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्यांचा हा प्रयत्न चालूच आहे आणि पुढेही चालूच राहणार आहे. खरं तर या ठिकाणी आपण यासाठी आलेलो आहोत त्यांना भेटण्यासाठी. खूप दिवसापासून मी भेटण्याचा विचार केला, परंतु तो दिवस आज आलेला आहे आणि आज त्यांची खरोखरच भेट झाली. तर इथं आल्याच्या नंतर मलाही खूप चांगलं वाटलं. उमेश भाऊ, तुम्ही मला थोडं सांगा, जेव्हा तुम्ही व्हिडिओ वगैरे काही बनवता तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय वाटते आणि तुम्ही सुरुवात कशी केलेली आहे?
सुरुवात आपण साधारण या छोट्याशा रीलपासून केली होती.
थोडं समोर.
लोकांचं एवढं भरभरून प्रेम प्रतिसाद मिळाला आणि लोकांना आमचे कंटेंट आवडायला लागले. त्यामुळे आपल्या जिल्ह्यात, तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून मेसेज येतात की तुमची ॲक्टिंग चांगली आहे, व्हिडिओ चांगले आहेत, असंच प्रेम राहू द्या. भाऊच्या चॅनलचं नाव आहे Brand Shetkari. यांच्या चॅनलची पण खूप धडपड असते, आम्ही बघितले. त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, एवढंच बोलू इच्छितो.
तर भावांनो, खरं तर या ठिकाणी मी आलो आणि त्यांचे व्हिडिओ पाहिले. तुम्ही जर खरंच महाराष्ट्राला नाही तर अख्ख्या महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांनी एक वेड लावलेला आहे. तो रडणारा माणूस सुद्धा हसतो, एवढे कॉमेडी मॅन व्हिडिओ त्यांचे असतात. तुम्हाला तर माहित आहे शांता नावानं जो डायलॉग फेमस झाला आणि एखादा डायलॉग आपले भाऊ तुम्हाला म्हणून दाखवतील.
आमचे मामाजी लय खडूस आहे.
भावांनो, खूप चांगलं वाटलं त्यांचा आवाज ऐकल्याचं. खरंच तुम्हाला असं वाटतं की शांताच या ठिकाणी बोललेली आहे. खरं तर त्याच्यानंतर विशाल मोरे, इवाई ना, विशाल
हम्म.
राम राम होई बाई.
मोरे इवाई या नावानं फेमस आहेत. म्हणजे आपले डायलॉग तयार करतात आणि त्या इवाई नावाचं ते हे करतात, पाठ घेतात. आणि त्याच्यानंतर त्यांचा डायलॉग कोणता आहे फेमस सांगा. हा, राम राम एकदा.
आमचा राम राम आहे. हा, राम राम हो.
हा, त्याच्यानंतर उमेश भाऊ आहेत या ठिकाणी. उमेश भाऊ जे व्हिडिओ वगैरे कॉमेडी वगैरे बनवतात, यांच्यासोबत त्यांची पूर्ण टीम, त्यांचा एखादा डायलॉग फेमस.
जास्त पाचा पाचा करू नको राहते का हेडगळ्यात आडवा पाणी तुला सांगायला भाय.
तर भावांनो, खूप चांगलं वाटलं, कारण यांचे जे व्हिडिओ आहेत ना, हे डायलॉग ऐकून खूप चांगलं वाटलं, कारण त्या डायलॉग मध्ये सुद्धा आपल्याला हास्य निर्माण होते, असा यांचा डायलॉग आहे. त्यानंतर आपले अवधूत भाऊ पौळ आहेत या ठिकाणी.
ओ मामा.
नाही नाही, I my बापू तुम्ही इथं. I I my बापू तुम्ही इथं.
तुमचा एखादा डायलॉग सांगा. तर भावांनो पहा, या डायलॉग मध्ये किती चांगलं हास्य निर्माण होते. तुम्ही व्हिडिओ पाहता तुम्हाला वाटत असेल की व्हिडिओ डायलॉग म्हणताना खूप हास्य निर्माण होते, न हसणारा माणूस सुद्धा या ठिकाणी हसायला लागतो. खरं तर या ठिकाणी भाऊ खूप खूप धन्यवाद, तुम्ही थोडीशी माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद, तुमचे पण धन्यवाद.
आणि अवधूत भाऊ तुमचं पण तुमचं पण आणि शांता नावानं फेमस असलेले आपले भाऊ त्यांचं पण ऋषी कदम.
काय विषय. ऋषी कदम. ऋषी कदम.
खरं तर या ठिकाणी आलं आणि खूप चांगलं वाटलं भाऊ या ठिकाणी आल्याच्या नंतर, कारण एक खेडेगावातला मुलगा, एक शेतकऱ्याचा मुलगा बरंच काही करू शकतो हे त्यांनी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
भाऊचं चॅनल आहे Brand Shetkari, यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लाईक नक्की करा. धन्यवाद.